नमस्कार. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेली चप्पलफेक हा सध्या बराच चर्चेचा विषय आहे. ही अत्यंत निंदनीय घटना भारतात घडावी याचा याबद्दल क्षोभ किंवा याबद्दल राग हा अनेक सर्वसामान्य नागरिकांच्या मनात आहे. कारण सरन्यायाधीश हे पद जात, पंथ, लिंग, धर्म या सगळ्याच्याहून पलीकडचं वरचं असतं आणि या पदाचा अवमान होऊ नये असं आचरण भारतातल्या प्रत्येक नागरिकाने केलं पाहिजे अशी अपेक्षा असते आणि ती अपेक्षा अशा घटनांना घटनांमुळे त्या अपेक्षेला तडा जातो आणि म्हणून त्याचं निषेध करणं हे अत्यावश्यक ठरतं. त्याचबरोबर हेही महत्त्वाचं आहे, बघणं महत्त्वाचं आहे की अशा घटनांचे परिणाम काय होतात. आपण आज या घटनेपेक्षा या घटनांचे पुढचे परिणाम समाजात आणि राजकारणात काय होणार आहेत याच्यावर चर्चा करणार आहोत. यातले काही मुद्दे इथे तपासणार आहोत. मुख्यतः ही घटना याच्याकडे अशा पद्धतीने बघितलं जातं की ही एक व्यक्तिगत घटना होती, म्हणजे पर्सनल ॲक्ट होती, परंतु ती आता पॉलिटिकल ॲक्ट बनली. म्हणजे त्याचे राजकारणात असे काही प पडसाद उमटायला लागले की ते सगळी सर्व घटना ही सामाजिक आणि राजकीय परिणामांच्या क्षेत्रात आली किंवा त्या परिघावर आली, त्या वर्तुळावर आली आणि त्याचे भले बुरे असे परिणाम आता आपल्याला आत्ता दिसत आहेत, पुढेही बराच काळ दिसत राहतील. तर मुळात अशी घटना पहिल्यांदाच घडली आहे असंही नव्हे. माजी सरन्यायाधीश गजेंद्र गडकर यांच्यावरही अशाच पद्धतीने चप्पलफेक झालेली होती, बूट फेकला गेलेला होता आणि तेव्हाही गजेंद्र गडकर यांनी त्या व्यक्तीला, जो कोण लिटिगंट होता, त्याला माफ केलं होतं आणि त्याचा बूट त्याला परत द्या असंही सांगितलं होतं. सरन्यायाधीश भूषण गवई यांनीही त्याच पद्धतीने एक शहाणपणाचा किंवा एक प्रगल्भतेचा असा आपला स्वभाव दाखवला आणि त्या जो तो इसम आहे, जो वकील आहे, त्याला माफ करून टाकलं आणि ते प्रकरण तिथे संपलं असं जणू काही जाहीर केलं. परंतु त्याचे पडसाद उमटत आहेत आणि ते पडसादच आपण समजून घेणार आहोत. ह्या पडसादाला एक पार्श्वभूमी आहे, ती दोन हजार चौदा नंतरच्या घटनांची. दोन हजार चौदा नंतर भारतामध्ये दोन पद्धतीच्या इकोसिस्टीम या उभ पुढे आलेल्या आहेत. इकोसिस्टीमला चांगला म मराठी शब्द मला आत्ता माहीत नाही, पण आपण असं म्हणू शकतो की दोन पद्धतीची विचारमंडलं ही पुढे आलेली आहेत. एक आहे ते उजवं विचारमंडळ, ज्याच्यात अगदी बजरंगी दलापासनं कडवे हिंदुत्ववादी ते लिबरल हिंदुत्व असं जे म्हटलं जातं की ते हिंदुत्ववादी, असा तो स्पेक्ट्रम आहे. आणि दुसऱ्या बाजूला ज्याला आपण सेक्युलर ब्रिगेड म्हणतात, ज्याला बा भारतीय जनता पक्ष मुद्दाम सेक्युलर ब्रिगेड म्हणतो, ते म्हणजे धर्मनिरपेक्ष, तथाकथित धर्मनिरपेक्ष विचारमंडळ. तथाकथित मी यासाठी म्हणतो की अनेकांचा त्यांच्या त्यांची धर्मनिरपेक्षता ही खरी आहे का तो स्युडो सेक्युलरिझम आहे अशा पद्धतीची टीका केली जाते. पण आपण त्या टीकेत आत्ता जाण्यात अर्थ नाही, कारण आत्ता तो आपला विषय नाही. मुख्य मुद्दा असा आहे की हे उजवं विचारमंडळ आणि धर्मनिरपेक्ष विचारमंडळ, तथाकथित धर्मनिरपेक्ष विचारमंडळ यांच्यातला एक सुप्त संघर्ष हा दोन हजार चौदा नंतर सुरू झाला. आणि तो होण्याचं कारण असं की उजव्या विचारमंडळावर विश्वास असणारे, उजव्या तथाकथित उजवे विचार म्हणजे ज्याच्यात धर्माला महत्त्व दिलं जातं, हिंदुत्ववादी विचार असंही आपण म्हणू शकतो, त्या विचाराचं जोरदार समर्थन करणारे आणि त्या विचाराबद्दल अजिबात स्वतःला खंत मानून न घेणाऱ्या अशा व्यक्ती सत्तास्थानी आल्या. आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा परिवार यांनी दिल्लीबरोबर अनेक राज्यांमध्ये सत्ता स्थापन केली आणि स्वतःचा एक विचार, ज्याला इकोसिस्टीम म्हणतात, ती भारतावर स्थापित करण्याचा जोरदार प्रयत्न सुरू झाला. त्याला उत्तर देताना त्याच्या विरोधात जे दुसरी इकोसिस्टीम उभी राहिली ती मी म्हटलं तसं तथाकथित सेक्युलर इकोसिस्टीम होती. ती सेक्युलर सिस्टीमच्या एक असं लक्षात आलं की हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आपण भारतीय जनता पक्षाला खिंडीत पकडू शकत नाही, त्याच्यात आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागेल, कारण आपली एक प्रतिमा बनलेली आहे. जशी भारतीय जनता पक्षाची एक प्रतिमा मनुवादी म्हणून बनलेली आहे की मनुस्मृती इथे आणण्यासाठी आप यांनी सत्ता आप सत्तेवर आपला हक्क बजावलेला आहे. त्यांचा लांबचा हेतू आत्ता ते बोलत नसले तरी त्यांचा दूरचा हेतू ही मनुवादी रचना इथे आणणं हा आहे, अशी टीका भारतीय जनता पक्ष किंवा संघ परिवारावर कायम केली जाते आणि त्याच्यासाठी गोळवलकर गुरुजींच्या बंच ऑफ थॉटचा आधार घेतला जातो, जो बंच ऑफ थॉट आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने डिस्कार्ड केलेला आहे. त्यांनी गुरुजींना डिस्कार्ड केलेले नाही, पण गुरुजींचे अनेक विचार हे रा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने डिस्कार्ड केलेले आहेत. परंतु तो विचार धरून भारतीय जनता पक्ष किंवा संघ परिवाराला तुम्ही मनुवादी आहात म्हणून एका बाजूला खिंडीत पकडलं जातं आणि दुसऱ्या बाजूला तुमची धर्मनिरपेक्ष पेक्षता ही छद्म धर्मनिरपेक्षता आहे, तुम्ही काही खऱ्या अर्थाने धर्मनिरपेक्षतावादी नाही, कारण काही विशिष्ट घटनांबाबत तुम्ही मौन बाळगता आणि अन्य घटनांबद्दल मात्र जोरात टीका करता, असं भारतीय जनता पक्षाकडनं किंवा संघ परिवाराकडनं म्हटलं जातं. या दोन इकोसिस्टीमची झगडा हा आपल्याला दोन हजार चौदापासनं सातत्याने दिसतो.
रोहित मे वेमुला हे प्रकरण तुम्हाला कदाचित आठवत असेल की ब दक्षिण भारतातल्या विद्यापीठामध्ये रोहित वेमुला या नावाच्या दलित मुलाने विद्यार्थ्याने आत्महत्या केली. त्याचं खापर सगळं मोदी सरकारवर फोडण्याचा जोरदार प्रयत्न दुसऱ्या इकोसिस्टीमकडनं झाला. त्याचा कितपत परिणाम झाला हा वेगळा मुद्दा आहे, पण तेव्हापासनं ही जी दरी आहे ती किंवा हा जो संघर्ष आहे तो पुढे पुढे यायला लागला. त्याच्यानंतर गुना इथे एका दलित व्यक्तीची हत्या झाली, गोमांस त्याने गोमांसाचा तो व्यवहार करत होता याच्यावरनं झालं. तर अशी काही प्रकरणं ही घडायला लागली आणि भारतीय जनता पक्षाचा पराभव करायचा असेल तर भारतीय जनता पक्ष किंवा संघ परिवार जो दलित, प्रथम ओबीसी त्याच्यानंतर दलित यामध्ये हातपाय पसरतोय त्याला अटकाव केला पाहिजे असं सेक्युलर ब्रिगेडला वाटायला लागलं आणि त्या दृष्टीने प्रयत्न सुरू झाले. म्हणून भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं तर राज्यघटनेवर हल्ला होईल, राज्यघटना बरखास्त केली जाईल किंवा रद्द केली जाईल, आरक्षण रद्द केलं जाईल, अशा पद्धतीचा प्रचार कायम दोन हजार पंधरापासून सुरू आहे. दोन हजार पंधरा मी यासाठी म्हणतो की तेव्हा बिहारची निवडणूक झाली होती आणि आताही दोन हजार पंचवीसमध्ये बिहारची निवडणूक आहे. तेव्हा मोहन भागवतांचं एक विधान फार चर्चेत वादग्रस्त ठरलं होतं. आता सरन्यायाधीशांवरील ही चप्पलफेक हा कदाचित मुद्दा होणार आहे. तेव्हा काय घडलं होतं, तेव्हा दोन हजार नोव्हेंबर दोन हजार पंधरामध्ये निवडणूक होती, जशी आत्ता नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आहे. सप्टेंबरमध्ये सरसंघचालक मोहन भागवत यांनी पांचजन्य आणि ऑर्गनायझर ही जी संघाचीच पाक्षिक आहेत, मुखपत्र आहेत, त्यांना एक मुलाखत दिली आणि त्याच्यात असं म्हटलं होतं, त्याच्यात अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली आणि त्याच्यात एक मुद्दा असा आला जो भागवतांनी अशी मांडणी केली त्याची की भारतातल्या सर्व राजकीय पक्षांनी, सर्व सामाजिक नेत्यांनी, राजकीय नेत्यांनी, प्रतिष्ठित मंडळींनी एकत्र येऊन एक समिती स्थापन करावी आणि आरक्षणाबद्दल एक नवी रचना उभी करावी. मी अगदी एक्झॅक्ट हे त्यांचे शब्द नाही आहेत, पण या आशयाचं विधान त्यांनी केलेलं होतं आणि त्याचं नेतृत्व हे कोणत्याही राजकीय नेत्याने करू नये, तर समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींकडे त्याचं नेतृत्व असावं, म्हणजे समाजाला सर्वमान्य असा एक कायमस्वरूपी तोडगा आपण आरक्षणाबद्दल काढू शकतो, असं त्यांनी विधान केलं. थोडं संदिग्ध पण वेगळं विधान, पण त्याचा परिणाम असा झाला की आम्ही जे भारतीय जनता पक्षाबद्दल कायम सांगतो आहोत तेच नेमकं भागवत बोललेले आहेत असा प्रचार सेक्युलर ब्रिगेडकडनं सुरू झाला की ही मनुवाद आणण्याची सुरुवात आहे. भागवतांना हेच सांगायचं आहे की राज्यघटना ही आम्ही बाजूला ठेवून आरक्षणही बाजूला ठेवणार आहोत, हे त्यांनी ध्वनित केलेलं आहे, हे हा धोका लक्षात घ्या, असा प्रचार सेक्युलर ब्रिगेडकडनं सुरू झाला.
आणि तो बिहारमध्ये तळागाळापर्यंत पोहोचला. बिहार हे जातीच्या राजकारणासाठी अतिशय एक एक अतिशय सेन्सिटिव्ह राज्य आहे, त्याच्याबद्दल आपण वेगळं बोलू. पण तिथल्या वेगवेगळ्या समाज गटांमध्ये एक धास्ती निर्माण झाली. तेव्हा नरेंद्र मोदी नुकतेच सत्तेत आलेले होते, वर्ष दीड वर्षात झालेलं होतं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा संघ परिवाराने आपली विचारधारा किंवा आपली जी हिंदुत्ववादी चातुर्वर्णाधिष्ठित अशी विचारधारा आहे ती लादण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे, असा प्रचार मोठ्या प्रमाणात सुरू झाला आणि त्याचा फटका बिहारच्या निवडणुकीत बसला. त्या निवडणुकीत नितीश कुमार आणि लालू प्रसाद यादव हे एकत्र होते आणि त्यांच्या विरुद्ध भारतीय जनता पक्ष होता. नितीश कुमार आणि लालू प्रसाद यादव यांची वोट बँक ही पूर्णतः बहुजन समाज आणि दलित आणि मुस्लिम अशी असल्यामुळे भाजपला मोठा पराभव त्या निवडणुकीत स्वीकारावा लागला, फटकाच बसला मोठा. अमित शहांच्या नेतृत्व शैलीवर, कार्यशैलीवर प्रश्न उपस्थित झाले. तेव्हा अमित शहा हे पक्षाचे अध्यक्ष होते. मोदींवर कोणी आक्षेप घेतला नाही, पण भारतीय जनता पक्षाकडनं, भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांकडनं संघावर मात्र त्यावेळी जरूर आक्षेप घेतले गेले की सरसंघचालक मोहन भागवत यांच्या विधानाचा फटका आम्हाला बसला आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला असं तेव्हा म्हटलं गेलं. याचा प्रतिवाद संघाने केला. प्रतिवाद संघाने असा केला की आमच्या म्हणजे सरसंघचालकांच्या विधानामुळे असं झालेलं नाही, कारण जरी भाजपचा पराभव झाला असला तरी भाजपची मतांची टक्केवारी वाढलेली आहे. जर का भागवतांच्या मताचा परिणाम झाला असता तर टक्केवारी कमी झाली असती. भारतीय जनता पक्षाची टक्केवारी वाढली पण जागा कमी झाल्या, म्हणजेच तुमचे राजकीय डावपेच चुकीचे ठरले, तुम्हाला ते डावपेच नीट रचता आले नाहीत म्हणून तुमचा पराभव झाला असं संघाकडनं त्याचा प्रतिवाद केला गेला. हे इंटरनल झालं सगळ्याचं, जाहीर वाच्यता फार थोडी झाली होती पण झाली होती, जाहीर वाच्यताही झाली होती. मात्र त्यानंतर संघाने सावधगिरीने पावलं टाकायला सुरुवात केली व वेगवेगळ्या पातळीवर. एक तर संघाने फार पूर्वीपासनं म्हणजे बाळासाहेब देवरसांचं कालखंड सुरू झाला तेव्हापासनं ओबीसी आणि दलितांमध्ये विस्तार करायला सुरुवात केली होती. पण आता त्यांनी दलितांच्या विस्तार दलितांमध्ये संघ विस्तारित जाईल याच्यावर जास्त फोकस केला. तरीसुद्धा दोन हजार सतरामध्ये जयपूर लिटरेचर फेस्टिवलमध्ये तेव्हाचे बौद्धिक प्रमुख मनमोहन वैद्य यांनी आरक्षणाबद्दल असंच एक संदिग्ध विधान केलं, शंका उपस्थित करणारं विधान केलं आणि तेव्हा उत्तर प्रदेशच्या निवडणुका अगदी उंबरठ्यावर आलेल्या होत्या. बिहारचा अनुभव लक्षात घेऊन अरुण जेटली स्वतः न पंतप्रधान नरेंद्र मोदी, तेव्हा अरुण जेट जेटली पण काम बघत होते आणि अमित शहा हे ताबडतोब कामाला लागले आणि मनमोहन वैद्यांना जयपूर रेल्वे स्टेशनवरनं परत बोलवण्यात आलं आणि जयपूरला वेगळी प्रेस कॉन्फरन्स घेऊन ताबडतोब त्यांचा खुलासा करावा लागला. आणि तो खुलासा की भारतीय जनता पक्ष किंवा संघ परिवार हा आरक्षणाच्या विरोधात नाही हे स्पष्टपणे सांगणारा खुलासा त्यांच्याकडनं, असं आपल्याला म्हणता पण येईल की वदवून घेण्यात आला भारतीय जनता पक्षाकडनं आणि तो सर्व वृत्तपत्रात प्रसिद्धही झाला. आणि डॅमेज कंट्रोल हा एक्झरसाइज खूप मोठ्या प्रमाणात तेव्हा केला गेला आणि उत्तर प्रदेशात त्यामुळे ती वावटळ उठण्यापासून थांबली. पण संघाकडनं हे वक्तव्य झालं होतं आणि ते परत त्याचा ते अनेक समाज घटकात झिरपायला लागलं होतं. त्याच्यानंतरचा परिणाम, त्याच्यानंतर परत एकदा अशा पद्धतीच्या घटना होऊ नयेत अशी दक्षता कायम संघ परिवाराकडनं घेण्यात आली. पण कधी ना कधी कुठे ना कुठे कोणीतरी या पद्धतीचं वक्तव्य करतं. हे फक्त संघ परिवाराकडनंच होतं असं नाही, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडनं पण होतं. निशिकांत दुबेंसारखे असतील किंवा अन्य कोणी नेते असतील, जे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत झालं की दोन हजार चोवीसमध्ये चारशे जागा निवडून आल्या तर राज्यघटना बदलू अशा पद्धतीची वक्तव्य भाजपच्या खासदारांकडनं झाली. त्याचा व्यवस्थित उपयोग, शस्त्र म्हणून उपयोग, राजकीय शस्त्र या अर्थानं मी म्हणतोय, उपयोग हा सेक्युलर ब्रिगेडकडनं, काँग्रेसकडनं करण्यात आला आणि त्याचा फटका ज्या ज्या मतदारसंघात दलित मतदार आणि मुस्लिम मतदार यांची एकत्रित बेरीज ही भाजपला त्रास देण्याइतकी होती तिथे शंभर टक्के झाला. आणि उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान काही प्रमाणात इथे भाजपच्या जागा मोठ्या प्रमाणात कमी झाल्या. असंच यावेळी होईल का बिहार निवडणुकीत, हा एक इंटरेस्टिंग मुद्दा आहे. ह्याच्यात भाग असा आहे, वेगळा मुद्दा असा आहे किंवा वेगळा पैलू याला असा आहे की दोन हजार पंधरामध्ये ही घटना घडली, रोहित वेमुलाची किंवा भागवतांच्या वक्तव्याची घडली, तेव्हा नितीश कुमार आणि लालू प्रसाद हे एकत्र होते. आता नितीश कुमार आणि लालू प्रसाद एकत्र नाहीत. लालू प्रसाद यादव यांचा यादव आणि मुस्लिम मतदारांवर जबरदस्त प्रभाव आहे, म्हणजे तेजस्वी यादव, आता ते जास्त तेजस्वी यादव ॲक्टिव्ह आहेत, पण त्यांच्या पक्षाचा हा या दोन समाज गटांवर मोठा प्रभाव आहे आणि यादव आणि मुस्लिम मतदारांची संख्या बिहारमध्ये सत्तावीस टक्क्यांहून जास्त आहे आणि ते सर्व ठिकाणी विभा स बऱ्यापैकी सारख्या प्रमाणात आहे. त्यामुळे तो मोठा एक मोठी वोट बँक आहे आणि ती त्यांची शंभर टक्के वोट बँक आहे.
तसं त्याच्यात दोन हजार पंधरामध्ये नितीश कुमार जोडले गेले होते आणि त्यामुळे ओबीसी आणि ते छोटे छोटे कुर्मी गट व अनेक जातींची उतरण खूप मोठी आहे, ते सगळे गट पण त्यांच्याबरोबर होते. त्यामुळे भागवतांच्या विधानाचा परिणाम मोठ्या प्रमाणात झाला, ज्याला कॅस्कॅडिंग इफेक्ट आपण म्हणतो, तसा तो होत गेला आणि भारत भारतीय जनता पक्षाला फटका बसला. यावेळी तसं झालेलं नाही. यावेळ होण्याची शक्यता थोडी कमी आहे, कारण नितीश कुमार भारतीय जनता पक्षाबरोबर आहे. आणि याचं पुरावा द्यायचा असं कोणी म्हटलं की का होणार नाही, तर पुन्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीकडे आपल्याला बघायला लागेल. मगाशी मी म्हटलं तसं की राज्यघटनेत चारशे जागा मिळवून राज्यघटनेत भारतीय जनता पक्ष बदल करणार आहे, तोच त्यांचं तेच त्यांचं अंतिम ध्येय आहे असा प्रचार झाला. त्याचा फटका काही मतदारसंघात भाजपला बसला आणि साठ जागा भारतीय जनता पक्षाच्या कमी झाल्या. तेव्हाच नितीश कुमार यांच्या बिहारमध्ये मात्र तो फटका बसला नाही. तिथे उलट भारतीय जनता पक्षाने आपलं स्थान कायम ठेवलं. किंबहुना तो फटका तिथे बसला असता तर भारतीय जनता पक्षाला ज्या दोनशे चाळीस जागा मिळाल्या त्याहूनही ती एन डी ए खाली आली असती आणि केंद्रातलं सरकार बनवणं आणखी मुश्किल झालं असतं. ते का बसला नाही याला कारण तिकडे नितीश कुमार यांचं सरकार होतं, नितीश कुमार भारतीय जनता पक्षाबरोबर होते आणि रामविलास पासवान यांचा मुलगा चिराग पासवान हाही भारतीय जनता पक्षाबरोबर होता. त्यामुळे ते जे समाजगट आहेत यादव आणि मुस्लिम सोडून, त्यांच्यावर त्या विधानाचा राज्यघटनेत बदल होणार आहेत या प्रचाराचा परिणाम झाला नाही. तसंच यावेळीही होईल अशी अपेक्षा भारतीय जनता पक्षाला आहे. परंतु एकदा दुधाने तोंड भाजलं की ताकसुद्धा फुंकून प्यायलं जातं, म्हणून यावेळे भारतीय जनता पक्षानेही ताबडतोब डॅमेज कंट्रोल सुरू केलं. पंतप्रधान मोदी हे स्वतःहून त्यांनी सरन्यायाधीशांना फोन केला, सरन्यायाधीशांनी सरन्यायाधीशांकडे त्यांनी या घटनेचा निषेधही व्यक्त केला, ती निंदनीय आहे असंही सांगितलं. आता पुढच्या त्याच्या घटना अनेक घडतील, पण हा जो पेच आहे, संघासमोरचा पेच आहे, संघ परिवारासमोर म्हणतो, म्हणजे त्याच्यात भारतीय जनता पक्ष आला, संघ राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आला आणि अन्य त्यांच्या संघटनाही आल्या, तो पेच आपण समजून घेतला पाहिजे. तो पेच असा आहे की संपूर्ण समाजाला हिंदुत्व या मोठ्या अम्ब्रेलाखाली, एका मोठ्या छत्रीखाली एकत्र आणायचं आणि जात ही जी आयडेंटिटी आहे ती हळूहळू कमी करत न्यायची आणि हिंदू ही आयडेंटिटी मोठी करायची. हा संघ परिवाराचा पहिल्या संघाचा पहिल्यापासूनचा अजेंडा आहे. कारण भारतात जर का संघटन भारताचं नीट करायचं असेल तर जातींमधला संघर्ष हा संपवला पाहिजे. हे अगदी डॉक्टर हेडगेवारांपासनं चालत आलेला विचार आहे, संघ परिवारातला विचार आहे. मात्र मंडल आयोगानंतर जातीची अस्मिता किंवा जात ही आयडेंटिटी ही अधिक प्रखर झालेली आहे आणि त्याच्यावर प्रत्युत त्याला उत्तर कसं द्यायचं हे संघाला अद्याप कळलेलं नाही. तर एका बाजूला कडवे हिंदू किंवा उच्चवर्णीय हिंदू यांना पण आपल्याबरोबर ठेवायचं आणि दुसऱ्या बाजूला दलित आणि आदिवासी या मोठ्या वर्गालाही आपल्याबरोबर घ्यायचं. ही जी कसरत संघाला करायची, जी पूर्वीच्या काळी काँग्रेसने अप्रतिमरित्या केलेली होती आणि त्याला मुख्यतः कारण महात्मा गांधींचं नेतृत्व होतं की काँग्रेसच्या एका मोठ्या छत्राखाली या सर्वांना त्यांनी एकत्र केलं होतं आणि विश्वासाने एकत्र केलेलं होतं. तसंच कुठेतरी संघाला पुन्हा करायचं आहे, पण हिंदुत्वाच्या छत्राखाली करायचं आहे. पण या दोघांना एकत्र येता आणतानाच असे जे संघर्ष निर्माण होतात आणि त्याचे राजकीय परिणाम जे भारतीय जनता पक्षाला भोगायला लागतात, संघाला कदाचित भोगायला लागत नसतील पण भारतीय जनता पक्षाला भोगायला लागतात आणि त्यामुळे सत्ता हातातनं जाण्याची भीती निर्माण होते. हे लक्षात घेऊन संघाला फार सावधगिरीने पावलं टाकावी लागतात आणि हे संमिलन कसं करायचं हा मोठा पेच अद्याप संघासमोर कायम आहे. धन्यवाद.